पालाडीमधील प्रभुवन्स अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या हिरेन आणि जागृती राठोडला सोमवारी रात्री एक इंटरनॅशनल कॉल येतो. त्या कॉलवरती त्यांना सांगण्यात आलं, त्यांचा मुलगा मॉलिन हा अतिशय गंभीर जखमी झाला आहे आणि त्या कारणामुळे तो आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि सिरियस कंडिशनमध्ये आहे. सोमवारी मध्यरात्री आलेला फोन आईवडिलांना धक्काच बसवणारा होता, कारण की त्यांचा मुलगा बाहेर देशात ऑस्ट्रेलियाला जॉब करत होता, तर आईवडील भारतातील गुजरातमध्ये राहत होते. आईवडिलांनी मध्यरात्री मुलाबद्दल असं ऐकल्यानंतर त्यांच्या पायाखालची जमीन सरकली होती. त्यामुळे त्यांनी लगेचच ऑस्ट्रेलियाला जायचा निर्णय घेतला. वेळ वाया न घालता त्यांनी आपल्या ओळखीच्या माध्यमातून व्हिजा, पासपोर्ट आणि तिकीटचा बंदोबस्त करायला सुरुवात केली. पण दुसऱ्या दिवशीची सकाळ रात्रीपेक्षा अधिक भयंकर ठरणार होती, कारण त्यांना अशी एक माहिती मिळणार होती ज्याची कल्पना त्यांनी कधीही केली नसेल. मंगळवारी सकाळी त्यांना पुन्हा एक इंटरनॅशनल कॉल येतो आणि त्या फोनवरती सांगण्यात येतं, त्यांचा मुलगा मॉलिन आता या जगात राहिला नाही, कारण की सोमवारी मध्यरात्रीच सांगण्यात आलं होतं त्यांचा मुलगा हॉस्पिटलमध्ये सिरियस आहे. हे ऐकून आईवडील पूर्णपणे तुटून जातात, कारण की मॉलिन त्यांचा एकुलता एक मुलगा असतो. जो मुलगा ऑस्ट्रेलियामध्ये शिकायला गेला, त्याचं शिक्षण पूर्ण झालं होतं आणि त्याला ऑस्ट्रेलियामध्ये नोकरी देखील मिळणार होती. पण अचानक एका रात्रीमधून त्याच्या मृत्यूची बातमी ऐकून आई वडिलांना एक प्रकारचा धक्काच बसला होता. हिरेन आणि जागृती यांचे मुलाच्या आठवणीमध्ये रडून रडून खूप जास्त हाल झाले होते. तिकडे त्यांच्या शेजारच्या व्यक्ती देखील त्यांना कंट्रोल करू शकत नव्हते. मॉलिन हिरेन राठोड आणि जागृती राठोड यांचा एकुलता एक मुलगा होता. मॉलिनचे वडील हिरेन राठोड हे फायर सेफ्टी डिपार्टमेंटमध्ये मॅनेजमेंटला काम करत होते. लहानपणापासून अभ्यासामध्ये हुशार असलेल्या आणि शांत स्वभाव असलेल्या मॉलिनचं फक्त एकच स्वप्न होतं, भारताबाहेर परदेशामध्ये चांगलं शिक्षण घ्यायचं आणि आपल्या आईवडिलांचं नाव कमवायचं. मुलाला ऑस्ट्रेलियाला पाठवण्यासाठी आईवडिलांनी खूप कष्ट केले होते. एवढेच नाही तर मुलाला ऑस्ट्रेलियामध्ये शिक्षणाला पाठवण्यासाठी त्यांनी आपला एक बंगला देखील विकला होता. मॉलिन गेल्या चार वर्षापासून ऑस्ट्रेलियामध्ये शिकत होता, पण गेल्या चार वर्षामध्ये मॉलिनबद्दल कुठलीही कंप्लेंट आली नव्हती किंवा मॉलिनबद्दल कोणतीही वाईट बातमी ऐकायला मिळाली नव्हती. पण ऑस्ट्रेलियन न्यूज चॅनलमध्ये जी बातमी मॉलिनबद्दल दाखवत होती ते ऐकून आईवडिलांनाच काय, त्यांच्या परिसरामधील सर्व लोकांना धक्का बसणार होता.
Student has been killed after an online date went terribly wrong. Online date went terribly wrong.
news चॅनलमध्ये सांगण्यात आलं होतं, ऑनलाईन डेट टेरिबली रॉंग असं सांगण्यात आलं होतं. ऑस्ट्रेलियाची मीडिया मॉलिनच्या मृत्यूला ऑनलाईन बरोबर जोडत होती, म्हणजेच की इंटरनेटवरती ऑनलाईन असताना मॉलिनचा मृत्यू झाला असे सर्वच ऑस्ट्रेलियन मीडिया सांगत होते. पण हे कारण ऐकून आईवडिलांना जरा विचित्र वाटले, कारण की त्यांचा मुलगा अशा सर्व गोष्टीपासून नेहमी दूरच राहायचा.
खरं जर पाहिलं, आपल्याला जे वाटतं आणि जे खरोखर असतं त्यामध्ये जमीन आसमानचा फरक असतो. ऑस्ट्रेलियामध्ये शिकायला गेलेल्या मॉलिनच्या जीवनामध्ये नेमकं असं काय चाललं होतं आणि असं कोणतं कारण होतं बाहेर देशामध्ये शिकायला गेलेल्या मॉलिनचा ऑनलाईन मृत्यू झाला. प्रत्येक मुलाने, प्रत्येक पालकाने हा व्हिडिओ पाहायला हवा, कारण की बरेचसे मुलं आणि बरेचसे पालक आपल्या मुलांना बाहेर देशामध्ये शिकायला पाठवतात, परंतु त्या ठिकाणी अशा काही घटना असतात ज्या कदाचित आपल्याला माहिती नसतात. असंच काही मॉलिनबरोबर घडलं होतं. गुजरातमध्ये जन्म झालेला मॉलिन हा हिरेन राठोड आणि जागृती राठोड यांचा एकुलता एक मुलगा होता. घरामध्ये एकुलता एक मुलगा असल्यामुळं आईवडिलांनी मॉलिनचे लहानपणापासून ज्या काही अपेक्षा आहेत त्या पूर्ण केल्या होत्या. त्यामुळे मॉलिन शाळेमध्ये अभ्यासामध्येही हुशार होता. त्याचबरोबर त्याच्या स्वभावाची सर्वच जण कौतुक करायचे. मग तो राहत असलेल्या त्या परिसरातील लोक असो किंवा त्याच्या शाळेमधील टीचर असो किंवा विद्यार्थी असो. ग्रॅज्युएशन संपल्यानंतर मॉलिनला चांगलं शिक्षण घेण्यासाठी ऑस्ट्रेलियाला जायचं होतं. पण अजूनही अशा काही अडचणी होत्या ज्या मॉलिनसमोर एक डोंगरासारख्या उभ्या होत्या, आणि ते होतं मॉलिनच्या आईवडिलांची आर्थिक परिस्थिती. मॉलिनचे वडील हिरेन राठोड यांचा एक व्यवस्थित जॉब तर होता, पण तरी पण आपल्या मुलाला बाहेर देशात शिक्षणासाठी पाठवणं हे त्यांच्या बजेटमध्ये नव्हतं, कारण की बाहेर देशामध्ये शिक्षणासाठी खूप जास्त प्रमाणामध्ये पैसे लागतात. पण आपल्या लाडक्या मुलाचं स्वप्न करण्यासाठी ते काहीही करायला तयार होते. त्यासाठीच तर त्यांनी आपला एक बंगला देखील विकला होता. आणि त्यानंतर मॉलिनचं चोवीस वय असताना तो शिकण्यासाठी ऑस्ट्रेलियामध्ये आला होता. ऑस्ट्रेलियामध्ये तो मेलबर्नमध्ये चार्ल्स स्टर्ट युनिव्हर्सिटीमधून मास्टर डिग्रीचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी आला होता. मॉलिन अभ्यासामध्येही हुशार होता आणि तो आपल्या कर्तव्याबद्दल पूर्णपणे जाणीव ठेवायचा. त्याला हे माहिती होतं आई वडिलांनी त्याला ऑस्ट्रेलियाला शिक्षण घेण्यासाठी जे काही पैसे खर्च केले होते ते लवकर भरून निघणार नव्हते. त्यामुळेच तर मॉलिन ऑस्ट्रेलियामध्ये जॉब करून एक फूड डिलिव्हरीचं पार्ट टाईम काम करायचा, जेणेकरून आई वडिलांवरती जास्त आर्थिक भार येऊ नये. ऑस्ट्रेलियामध्ये मॉलिनचे काही मित्र होते, ते त्याला एक हार्डवर्किंग, हंबल आणि एक फन लविंग या पद्धतीने ते त्याला ओळखायचे.
He was a very humble personality, uh, very jolly nature. He used to crack jokes and he loved to play cri- cricket.
मॉलिन तसं पाहिलं तर चार वर्षाच्या विजावरती ऑस्ट्रेलियाला शिकण्यासाठी आला होता. पण कॉलेजमध्ये त्याचा अभ्यास, त्याचा हुशारपणा आणि त्याचं नेचर पाहून त्याचा विजा संपायच्या अगोदरच कॉलेजमधून त्याला प्रोफेसरनी एका जॉबची देखील ऑफर केली होती. मॉलिनचं लहानपणापासूनच ऑस्ट्रेलियामध्ये सेटल होण्याचं स्वप्न होतं आणि आता त्याचं ते स्वप्न पूर्ण होणार होतं. पण तो एकटाच ऑस्ट्रेलियामध्ये राहणार नव्हता, तो आपल्या आईवडिलांना देखील ऑस्ट्रेलियाला कायमचा घेऊन जाणार होता. त्यामुळेच तर त्याला जेव्हा ऑस्ट्रेलियामध्ये जॉबची ऑफर मिळाली तेव्हा त्याने ह्या आनंदाची बातमी सांगण्यासाठी आईवडिलांना न सांगता इंडियाची तिकीट काढली आणि थेट गुजरातमध्ये आला. जानेवारी दोन हजार अठरामध्ये मॉलिन जेव्हा आपल्या आईवडिलांना न सांगता गुजरातमध्ये घरी आला तेव्हा आईवडिलांना मात्र विश्वास बसला नाही.
मॉलिनने जेव्हा सांगितलं त्याला ऑस्ट्रेलियामध्ये आता जॉब भेटलाय, हे ऐकून त्याचे आईवडील खूप खुश होतात. जानेवारीचा महिना होता आणि मकर संक्रांत देखील होती, त्यामुळे मॉलिनने आपल्या वडिलांबरोबर त्या दिवशी पतंग देखील उडवल्या होत्या. मॉलिन गुजरातमध्ये आल्यानंतर जवळपास एक महिना आईवडिलांसोबत राहिला आणि ऑस्ट्रेलियाला जाताना त्याने वडिलांना सांगितलं, तुम्ही आता रिटायरमेंट घ्या, इथली जी काही कामं आहे ती संपवून टाका आणि तुम्हाला माझ्याबरोबर आता ऑस्ट्रेलियाला यायचं आहे राहायला, त्यामुळे तुम्ही तयारीत लागा. कारण की पूर्ण आयुष्यभर आईवडिलांना मॉलिननी शिकवण्यासाठी खूप जास्त मेहनत आणि खूप जास्त पैसे खर्च केले होते. त्यामुळे मॉलिनला वाटत होतं आता यापुढे आईवडिलांनी फक्त घरी बसून राहावे आणि मीच काम करावे, कारण की त्याला आता ऑस्ट्रेलियामध्ये चांगला जॉबही देखील मिळाला होता. फेब्रुवारी दोन हजार अठरामध्ये मॉलिनने आपल्या आईवडिलांना जाताना सांगितलं, तो याच वर्षी नोव्हेंबरमध्ये पुन्हा इंडियाला येईल आणि तुम्हाला बरोबर घेऊन जाईल. कोणत्याही आईवडिलांना यापेक्षा काय आनंद हवा असतो? तर एखादा मुलगा आईवडिलांना सांगतो, यापुढे तुम्ही काम करायचं नाही, फक्त माझ्याबरोबर राहायचं आहे. आईवडिलांना मुलाकडून ज्या अपेक्षा होता त्या अपेक्षापेक्षा मुलगा जास्त चांगला निघाला. पण हिरेन आणि जागृती राठोडला याची कल्पना नव्हती, येणाऱ्या काही महिन्यानंतर त्यांचे दिवस अतिशय वाईट जाणार आहेत. मॉलिन ऑस्ट्रेलियामध्ये गेल्यानंतर आपलं काम, शिक्षण याबद्दल सिरियस होता, पण एवढ्या वर्षापासून ऑस्ट्रेलियामध्ये राहत असल्यामुळे तो वेस्टर्न कल्चरकडे झुकत चालला होता आणि या गोष्टीची त्याला देखील भनक नव्हती. मॉलिनसाठी आपले गुजरातमधले संस्कार आणि ऑस्ट्रेलियामध्ये राहण्याची पद्धत या दोघांमध्ये बॅलन्स ठेवणं खूप अवघड झालं होतं. एका साईडला मॉलिनच्या मनामध्ये आईवडिलांकडून मिळालेले संस्कार, भारताची परंपरा होती जी त्याच्या पर्सनॅलिटीसाठी ठीक होती, पण तो याच गोष्टीपासून बाहेर देशात असल्यामुळे दूर होत चालला होता. आपल्या बरोबरच्या वयाच्या मुलाबरोबर फिरून त्याला देखील आता तिथलं कल्चर आवडायला लागलं होतं आणि तो देखील वेगवेगळ्या डेटिंग साईटवरती डेट करत होता. आणि याच नादामध्ये ऑस्ट्रेलियाची popular dating site Plenty of फिशवरती त्याने त्याची एक प्रोफाईल बनवली. तेवीस जुलैच्या संध्याकाळी मॉलिन जेव्हा आपलं फूड डिलिव्हरीचं काम करून घरी परतला होता तेव्हा तो प्लेंटी ऑफ फिश या डेटिंग साईटवर गेला आणि त्यावेळेस ऑनलाईन असताना त्याला एका एकोणीस वर्षीय मुलीची प्रोफाईल दिसली, जी की त्यावेळेस ऑनलाईन होती. त्या एकोणीस वर्षीय मुलीचं नाव होतं जेमिनी. जवळच ऑस्ट्रेलियामधील व्हिक्टोरिया सनबडीमध्ये राहत होती. जेमीची प्रोफाईल पाहून मोलिनने त्याला मेसेज केला आणि बाय चान्स तेव्हा जेमी ऑनलाईन होती. पण यामध्ये एक धक्कादायक गोष्ट म्हणजे फक्त सात मॅसेजेस दोघांचे झाले असतील आणि सातव्या मॅसेजनंतर जेमीने मोलिनला घरी भेटण्यासाठी बोलवलं होतं. फक्त सात मॅसेजमध्ये या दोघांचं ज्या पद्धतीने चॅटिंग झालं होतं त्यावरून हे क्लिअर होतं, हे फक्त फिजिकली रिलेशन करण्यासाठी एकत्र भेटणार आहेत. ऑनलाईन पद्धतीमध्ये जेव्हा एखादा मुलगी किंवा मुलगा एकामेकांना डेटिंग करतात तेव्हा त्यांच्या डोक्यामधील सर्व विचार दूर होतात आणि त्यांच्या मनामध्ये फक्त एकच विचार असतो, ते म्हणजे फक्त शारीरिक संबंध बनवायचे. ज्या ठिकाणी मोबिन शिक्षणासाठी गेला होता, ज्या ठिकाणी तो आपल्या कामावरती लक्ष फोकस करत होता, त्या सर्व गोष्टीवरून आता त्याचं लक्ष दुसरीकडे वळलं होतं. प्लेंटी ऑफ फिश या डेटिंग साईटवरती त्याला जेमी नावाची प्रोफाईल दिसली होती. त्या मुलीच्या प्रोफाईलच्या बायोमध्ये काही गोष्टी लिहिल्या होत्या, जसं की तिला वेगळ्या प्रकारचं काहीतरी करायचं आहे आणि तेच करण्यासाठी ती कोणाला तरी शोधत आहे. याशिवाय तिने डिमन आणि हॉरर याबद्दल देखील उल्लेख केला होता. याशिवाय तिच्या प्रोफाईलमध्ये अशा काही गोष्टी होत्या ज्या आपण या व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही. डेटिंग होण्याच्या अगोदरच जेमीने मोबिनला सांगितलं होतं, मी जे काय सांगाल ते तुला पूर्ण करावं लागेल. आणि यामध्ये हैराण करण्याची गोष्ट होती, मोबिन त्यासाठी तयार देखील झाला होता. मॉलिन ज्या दिवशी जेमीला भेटायला गेला होता त्या दिवशी जेमीने तिचा फेवरेट ड्रेस घातला होता आणि तिचा फेवरेट परफ्यूम देखील लावला होता. संध्याकाळी आठ सव्वा आठच्या दरम्यान मॉलिन जेमीच्या घरी पोहोचला होता. पण मोलिनला या गोष्टीचा अंदाज नव्हता, तो जेमीच्या घरामधून जिवंत पुन्हा कधी परतणार नाही. तेवीस जुलै दोन हजार अठरा फिफ्टी थ्री मिनिटाने, जवळजवळ त्याच्या पाऊण तासाने सनबरी पोलिसांकडं एक कॉल येतो.
I think I killed someone. I didn't want to, but I did it. He came, he didn't seem scared. I strangled him. He's on my bed. It feels so good. I don't want to be a killer.
हे आवाज ऐकताच पोलीस वेळ वाया न घालता त्या कॉलच्या लोकेशनवरती पोहोचली. पोलिसांचा अंदाज बरोबर होता, कारण की ज्या मुलीने कॉल केला होता ती मुलगी दुसरं कोणी नाही तर जेमीच होती. पोलिसांनी लगेचच जेमीच्या घराची तपासणी चालू केली आणि जसे पोलीस बेडरूममध्ये जातात तेव्हा बेडवरती एका मुलाचा मृतदेह पडलेला असतो. तो मुलगा दुसरं कोणी नाही, गुजरातमध्ये राहणारे हिरण आणि जागृती राठोड यांचा मुलगा मौलिन हा असतो. त्याचं पूर्ण शरीर थंड पडलेलं असतं. सनबडीमधील ऑस्ट्रेलियन पोलीस मोबिन मौलिनला लगेचच हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात, परंतु हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर काही तासानंतरच मौलिनचा मृत्यूची बातमी समोर येते.
Victim has been identified as Maulin Rathod, a twenty-five-year-old accountant living here in Melbourne on a student visa.
ज्या ऑनलाईन डेटिंगवरती तो जेमीला भेटण्यासाठी गेला होता, पोलीस तिला घटनास्थळीच ताब्यात घेतात आणि पुढील चौकशीसाठी तिला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जातात. जेमीने ऑनलाईन डेटिंगवरतून मौलिनला भेटण्यासाठी बोलवलं होतं आणि त्यामध्ये तिच्या घरातच त्याचा मृत्यू झाला होता. बाहेर देशात ऑस्ट्रेलियामध्ये शिकण्यासाठी आलेल्या मौलिनचा एवढ्या भयंकर पद्धतीने मृत्यू झाला होता. त्यामुळेच ऑस्ट्रेलियन न्यूज चॅनलमध्ये दाखवत होते गुजरातमधला असलेला मौलिनचा ऑनलाईन डेट मृत्यू झाला आहे. पण आता या घटनेचं इथून पुढे सर्व सत्य बाहेर येणार होतं. नेमकं मौलिनचा मृत्यू कसं काय झाला, त्याच्या पाठीमागं नेमकं काय कारण होतं आणि त्या रात्री घरामध्ये काय घडलं, हे सर्व आपण पुढच्या पार्टमध्ये पाहूया. त्यामुळे पुढचा पार्ट पाहण्यासाठी चॅनलला आत्ता आणि लगेच सबस्क्राईब करा. आणि जर आपल्याला अंदाज आला असेल तर कमेंट करून नक्की सांगा मौलिनचा मृत्यू नेमकं कसं काय झाला होता.